तुम्ही साधं सरपंच पद जनतेतून घेतलं, महापौर पद जनतेतून घेतलं, तुमच्या गाडीत जर एवढा दम आहे ना तर तुम्ही मुख्यमंत्री पद जनतेतून घ्या. अरे आमचा एकटा जरांगे पाटील आहे का? तुमच्या अख्ख्यांचं डिपॉझिट नाही जप्त केलं ना तर मी मराठ्यांची अवलाद म्हणून नाव नाही सांगणार. आणि तू म्हणतो का जरांगेच्या डोक्यावर परिणाम झाला? अरे तो या डोक्यावर नाही, तो अख्ख्या अंगावर परिणाम झालेला आहे. तू मराठा म्हणून घ्यायच्या लायकीचा नाही राहिलेला. नेपाळ्या कोंबडी चोर, बाळासाहेबांच्या हात ठेवला तो या डोक्यावर म्हणून तू वाचलेला आहे. आणि तू जरांगे पाटलांच्या आंदोलनाला नाव ठेवतो का? अरे तू लायकी आहे का ती? तू बिगर लायकीचा माणूस. महिने बोल्या बाळासाहेबांच्या भाषेत सांगायचं ते काय झाटं कळलं का तुला? मग मराठा समाज काय झाटं कळला का तुला? जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मराठा समाजातल्या लोकांची अवस्था कशी बघितली की सध्या एक माणूस जो पुढच्या पिढीच्या सगळ्यांच्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी मरण काउंटाळायला लागलाय, मरायला तयार झालाय, 6 दिवस झाले अन्न पाणी पोटात नाही, अशा माणसाच्या विरोधात बोललो कोण माहितीये का? आपलाच हरामखोर माणूस, मराठाच. लाज वाटती अशा माणसाला मराठा म्हणायची. काय बोलला तो? तो बोलतो की जरांगे पाटलाच्या डोक्यावर परिणाम झालाय, जो सारखी काही ना काही बडबड करतो, जो म्हणतो का मोदी साहेब महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांना फिरून देणार नाही. तू ज्यावेळेस मोदी साहेब महाराष्ट्रात येतील त्यावेळेस तू जागचा हलून दाखव, मग तुला खऱ्या मराठ्याचा कचका दाखवतो. अरे भुसनाळ्या नेपाळ्या, तुझी लायकी आहे का? तुझी लायकी नाही आणि तू त्या लायकीचा बी नाही का जो मराठ्यांच्या विरोधात बोलू शकतो. मला एकच कळतं, ज्या ज्या मराठा समाजातल्या हरामखोर लोकांना मराठा आरक्षणाचं आरक्षण घ्यायचं नाहीये त्या त्या लोकांनी त्या विषयावर बोलू पण नाही ना. तुम्हाला लागत नाही ना आरक्षण, अरे मग तुम्ही तुमच्याही कशाला घालता तिथं? तुम्ही बोलू नका ना, आमच्या कशाला अन्नात माती काली तर तुम्ही? आणि तुला नेपाळे, तुला मराठा समाजापेक्षा मोदी साहेब मोठे आहेत का? आणि केव्हापासून? अरे ज्या बाळासाहेबांनी तुला मोठं केलं त्या बाळासाहेबांना सोडून तू गेला.
ज्या सोनिया गांधींना तुला सांभाळलं त्या सोनिया गांधींना तू सोडून गेला, स्वतःचा पक्ष काढला, स्वाभिमान गहाण टाकला, पक्ष गुंडाळून चुलीत घातला, मग भाजपमध्ये गेला आणि भाजपमध्ये जाऊन तुला तिथं कुत्रं इचरीत नाही, तुला आणि तो आहे त्या दोन टिल्ल्यांना कुत्रं इचरीना त्यांना, आणि तू मराठ्यांच्यावर भुकायला लागला का? मी त्याला मराठा नेता मानित नाही. अरे तुला म्हणलं कोण? आम्ही आमचं पाहू ना, आम्ही मानितो ना त्यांना मराठा नेता मानितो का नाही आमचं आम्हाला माहिती आहे ना. तुला कोणा एवढंच सांगितलं? अरे तुला मराठा मानित नाही आम्ही, तू दुसऱ्याला काय मराठा मानित नाही नेता? तुला आम्ही मराठा मानित नाही, तू नेपाळ्याची अवलाद आहे. आलं का ध्यानात तुझ्या? तुझे नाव सरी घेतं का कोणी? तुला म्हणतं का कोणी डॅश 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 डॅश? तुला काय म्हणते माहिती आहे का? नेपाळ्या, कोंबडी चोर, अशी तर तुमची बापलेकांची अवलाद आहे. अरे अन्नात ताटात अन्न यावा म्हणून, मराठ्यांच्या पोरांच्या ताटात अन्न यावा म्हणून तो माणूस मरायला लागलाय. आणि तुला कोणाचं पडलं? मोदी साहेबांचं. माझं मोदी साहेबांना एक सांगणं आहे का असे लबाड लोक सांभाळण्यापेक्षा तुम्ही चांगले लोक सांभाळा. हा हा माणूस आहे का उद्या जर याला 4 कोंबड्याच्या आता भेटल्या ना तर हा माणूस मायावतींच्या हत्तीवर सुद्धा बसून म्हणन मोदी साहेब मायापुढं खाली आहे. अशी अवलाद ही. काय आहे यांचं? काय आहे कर्तृत्व आणि नेतृत्व काय? बाळासाहेबांनी जर यांच्या डोक्यावर हात ठेवला नसताना ते सायकली चोरीत हिंडले असते. आणि ती लोक मराठ्यांना आकली शिकायला लागली. अरे त्या माणसाच्या नाकातून रक्त आलंय, 5 दिवस उपाशी तो माणूस. त्या माणसाच्या नाकातून रक्त आलं, त्यांच्या किडनीला सूज आली आणि म्हणतो का आथुरणात पडायचं आणि अंगावर घेऊन तुला काय गप्पा? अरे तू कोण गप्पा आणणारा? तुझं मराठा समाजासाठी योगदान काय? हा सगळ्यात महत्वाचा विषय. तुझं काय योगदान आहे मराठा समाजासाठी? अरे ते एक आरक्षण भेटलं, त्याचं तुला अध्यक्ष केलं, तुला झाट मराठी कळत नाही नीट, तू त्या संसदेत बोल प्रश्न विचारले काय, तू तिथं उत्तर दिलं काय, तुझं तुला कळा ना. महिने भाग्यान दावड्यान, अरे तुझं तुला कळतं का? तुला हिंदी येत नाही नीट.
म्हशीच्या फोद्यावानी तोंड करून बसतो तू आणि तू आकली शिकितो. मा आता अक्कलच जाम झाली तुझ्या पुढं. ज्याला घंटा कळत नाही तो आम्हाला आकली शिकायला लागला. अरे तुझी चाराणीची ऐपत आहे, चाराणीची तरी लायकी आहे का तुझी? काय बोलतो तू? लोक थुकू राहिले तुझ्या तोंडावर आता, त्या मचक्या तोंडावर आहे का लोक थुकू राहिलेत. तुला केस उपटून आणलं असतं लोकांनी, पण तुझ्या डोक्याला केस नाहीत. टोप घालतो तू, टोप. काय भिकार बोंबले लोक आहे राव. म्हणजे एखाद्याच्या दुःखात सहभागी जर होता येत नसलं ना तर त्याच्या दुःखावर हसू नये माणसानं. पण तुझं काय चाललंय काय? तुझे ते एवढे एवढे गुडघे एवढे पोरं. वा रे गडीन, वा रे माणूस. त्यांनी पण त्या त्या टिल्ल्या पेर पोरांनी कायम खंडीच्या वर्णात मुतून द्यावा, कायम. कधीच कोणाचं चांगलं करू नये. मी याव करीन आणि मी त्याव करीन आणि आमचा बॉस सागर बंगल्यावर बसेल. अरे सागर बंगल्यावर असो नाही तर सागर याच्यावर असो, आम्हाला काय घेणं देणं आहे कोणाचं. मराठ्यांना खेटू नको तू नेपाळ्या. काय हक्क मागू राहिले मराठी, मरायला लागले मराठी. मी तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला तवा जे सूर्याजी पिसळ होता का, सेम तीच अवलाद दिसती मला ही. बरोबर आहे की नाही? तुला समजतो तेवढा तू सोपा नाही वाटत. तुला मराठा आरक्षणाचा अभ्यासच नाही. तू कधी माझं ह्या नेपाळ्याला एक मागणं आहे, म्हणणं आहे का तू कधी मराठा समाजासाठी एक दिवस उपोषण केलं का? केलं असेल तर पुरावा दाखव. मग मला असं वाटतं खरा डोक्यावर परिणाम तुझ्या झालाय, बरोबर आहे ना? काय बोलतो आपण, काय वागतो आपण. अरे त्या दिल्लीची चाटता चाटता तू पुरा भरमिष्ट झाला. आणि मराठा दिल्लीची चाटीत नाही, कुलून देतो, कुलून. ध्यानात घे, मराठ्यांना दिल्लीत मान आहे, तू चाटू नको चाट्या.
मराठ्यांची पुरी चव घातली बा तो. संसद भवनात ते एक पुढचा खासदार होता, त्यांना काहीतरी लेबरच्या याच्यावरती, लेबर कमिशनवरती प्रश्न विचारला. आता माझ्यासारख्या शेतकऱ्याला कळत होते तो प्रश्न, याला कळाना, हा वेगळंच सांगू राहिला. त्या अध्यक्षाला सांगावं लागलं, नेपाळ्या तो प्रश्न त्यो नाही, ह्यो आहे, हे गडबडलं. बाळासाहेब बरोबरच बोलले होते, काय झाटं कळलं तुला महिन्या बोल्या. तसंच झालं ना हे पण. तुला तू एक बाळासाहेबांची पुण्याई म्हणून तिथे गेला भाऊ, नाही तर तुला तू लायकीचाच नाही. बरोबर आहे का नाही? काय वागतो आपण. जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त आलं, लोक त्यांच्यासाठी रडू राहिले, पाणी प्या म्हणून राहिले, निदान पाणी प्या, आणि तू म्हणतो हे नाटक आहे. <laughs> तुला कोणती नाटकं वाटली याच्यात? नाकातून रक्त येते हे नाटक आहे का? किडनीला सूज आली हे नाटक आहे का? अरे ते चर्शी पोरग तो आलं गजड, त्याच्या डोळ्याला सूज आली, गांजा पिऊ पिऊ, दारू पिऊ पिऊ तो ह्या डोळ्याला सूज आली, तुमचे गालं वर चालले आणि तुम्ही दुसऱ्याच्या आंदोलनाला नाटक म्हणता. तुमचं नाव सुद्धा घेतलं नाही म्या. चल, फक्त मराठ्यांच्या आंदोलनाला विरोध करू नको आणि त्याच्यातल्या त्याच्या जरांगे पाटलांना तर लगेच विरोध करू नको. तुझी ती लायकी नाही, उघड सांगतो मी. बरोबर आहे का नाही? काय वागतो आपण? अरे तुम्ही साधं सरपंच पद जनतेतून घेतलं, महापौर पद जनतेतून घेतलं, तुमच्या गांडीत जर एवढा दम आहे ना तर तुम्ही मुख्यमंत्री पद जनतेतून घ्या. अरे आमचा एकटा जरांगे पाटील आहे का? तुमच्या आख्यांचं डिपॉझिट नाही जप्त केलं ना तर मी मराठ्यांची अवलाद म्हणून नाव नाही सांगणार. आणि तू म्हणतो का जरांगेच्या डोक्यावर परिणाम झाला? अरे तो या डोक्यावर नाही, तो अख्ख्या अंगावर परिणाम झालेला आहे. तू मराठा म्हणून घ्यायच्या लायकीचा नाही राहिलेला. नेपाळ्या कोंबडी चोर, बाळासाहेबांच्या हात ठेवला तो या डोक्यावर म्हणून तू वाचलेला आहे. आणि तू जरांगे पाटलांच्या आंदोलनाला नाव ठेवतो का? अरे तू लायकी आहे का ती? तू बिगर लायकीचा माणूस. महिने बोल्या बाळासाहेबांच्या भाषेत सांगायचं ते काय झाटं कळलं का तुला? मग मराठा समाज काय झाटं कळला का तुला? काय बोलतो आपण आणि काय नाही आपलं आपल्यालाच कळाना. अशा भंगार अवलादीचा मी तर निषेधच करतो. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? एकटा जरांगे पाटील अख्ख्या लोकांचं डिपॉझिट जप्त करीन.
ध्यानात राहून द्या तुम्ही. आणि अशा लोकांनी बोंबलू नये मधी मधी मराठ्यांच्या विरोधात, सूर्याजी पिसाळांनी. अरे आपलं 10 पिढ्या बसून खात्याने इतका पैसा आहे आपल्याकडं, मग मराठ्यांची लेकरं बाळं हक्काचं मागू राहिले, त्यांना खाऊ दे ना. तुझ्या ताटातलं तर नाही मागितलं ना. बर, असं जरांगे पाटील म्हणले का का नेपाळ्या तुला आरक्षण घ्यावाच लागन? अरे तुला नाही लागत, तू घेऊ नको, पण आमच्या अन्नात माती घालू नको. बरोबर आहे का नाही? पण तुला काय करावा काहीच समजा मला. बरं, जसं आंदोलन चालू झालंय तसा तुला त्रास होऊ राहिला. लोकांना मुळव्यात तोंडाला होत, ढुंगाला होतं, तुला तोंडाला झालंय. आणि लोक ढुंगाना हागते, तू तोंडाना हागतो. हातापाया पडून विनंती आहे तुला, तू हातापाया पडायच्या सुद्धा लायकीचा नाही, तरी तुला विनंती करतो मी का आमच्या आंदोलनाबद्दल बोलू नको. ध्यानात घे नेपाळ्या. माझं तर टाळकच सरकलं भाऊ या माणसावर. काय राव, जरांगे पाटलांच्या जीवनाचा खेळ झालाय तिथं, त्यांच्या अंगात पाण्याचा थेंब नाही राहिला. हां, आणि सरकार खेळ करतंय. आधी म्हणलं अधिवेशन 10 तारखेला घेतो, नंतर म्हणे 13 तारखेला घेतो, आता म्हणते 17 तारखेला घेतो, आणि आता म्हणते 31 मार्चला. काय चाललंय? अरे तोवर राहणार आहे का? तोवर निवडणुका लागणार आहे, आचारसंहिता लागणार आहे, मग तोवर जरांगे पाटलांनी उपोषण करायचं आणि मरायचं का? त्यांच्यासाठी अख्खा महाराष्ट्र राडू राहिला, महाराष्ट्र बंद ठुलला कडकडीत सगळ्या समाजांनी. मग मी हेच सांगतो ना का ग्रामीण भागात कोणता भाग असो त्या भागात मराठा आणि ओबीसी एक आहे, एकच. किती लोकांनी काड्या लावायचा प्रयत्न केला ना, आमच्यात वाद करायचा प्रयत्न केला ना, तर अजिबात होत नाही. मराठा आणि ओबीसी एका ताटात जेवतो, एकमेकाच्या सुखदुःखाला जातो, बरोबर आहे की नाही? तसं अजून एक सांगायचं मुद्दा असा की जसं मराठ्यांमध्ये हे नेपाळी, झेंडूबाम, चंपा हे जी लोक गद्दार निघाले का, तसेच त्यांच्यात पण माशे तो बरं जाऊ दे, त्यांचे घाणींचे नावं बी नाही घेत मी, असे लोक गद्दार आहेत. ह्या दोन चार त्यांच्यातले दोन चार आणि आमच्यातल्या दोन चारमुळं अख्ख्या समाजाची चव जाती. पण समाज शहाणा आहे, त्यांना माहिती आहे हे लोक आपल्यात भांडणं लावून देतात. आपल्याला दररोज मराठ्याच्या बांधाला जायचं आहे, मराठ्यांना आपल्या बांधाला यायचं आहे.
मराठ्याचा आपल्या गिरणीतून पीठ दळून नेतो आणि आपण त्याच्या घरून दाणे आणतो. हे लोकांना, समाजाला माहिती आहे. त्याच्यामुळं आमच्यात भांडणं नाही होत. हे जी दुसऱ्याला म्हणते ना डोक्यावर परिणाम झाला, खरा परिणामच यांच्या डोक्यावर झालेला आहे. यांना माणसंच कळानात. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? मी जर चुकीचं बोलत असलो ना भाऊ, तुम्ही चपला ना हाना भाऊ मला. काय सांगायला पाहिजे? समाज काय सांगतो, लोक काय सांगतेत आणि याचं मधीच निघतं काहीतरी. हां, तरी बरं ते झेंडूबाम बंद आहे, अलका कुबल ती कोकणातली, ते तरी त्याचं तरी तोंड बंद आहे, नाही तर ते बोबड कांदा तर बोलूनच देत नाही. ते बी बाळासाहेबांनी आणलेलं आणि बाळासाहेबाच्या पाठीत खंजीर खुपसून निघून गेलेले. काय चाललंय? समाज काय सांगतो? माणसं रडत येत आणि हा म्हणतो नाटक आहे. नाटकच करीत असन तो बाप मग त्या टायमाला त्या नाटकातूनच झाला असन तू. गंमत, ते मकरंद अनासपुरेचं काहीतरी आहे ना, गंमत करीत होता तुझा बाप तुझ्या आईबरोबर, तसाच काहीतरी हा प्रकार. तेव्हा भावांनो बहिणींनो, मी आज लय बोललो पण मला तळतळ झाली. माझ्याकडून चुकीचा शब्द गेला असेल ना तर तुम्ही मला माफ करा, त्याची माफी नाही मागणार मी. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.